तुम्ही शिवलिंगावर पाणी, दूध, belpatra अर्पण करता, पण ते योग्य पद्धतीने आहे का? अनेक भक्त नकळत अशा चुका करतात ज्यामुळे पूजा अपूर्ण राहते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत शिवलिंगावर काय अर्पण करावे, कसे अर्पण करावे आणि कोणत्या गोष्टी कधीही अर्पण करू नयेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी सांगणार आहे एक विशेष उपाय जो तुमच्या मनोकामना पूर्ण करेल. शिवलिंग म्हणजे ब्रह्मांडाचे प्रतीक, सृष्टीचे निर्माण आणि संहार यांचे चिन्ह. शिवलिंग पूजेने मन शांत होते, पापाचा नाश होतो. याबद्दल शास्त्रात काय सांगितले आहे ते पुढे पाहूयात. पण त्याआधी आपण पाहूयात शिवलिंगावर काय काय अर्पण करावे. एक म्हणजे पाणी. सर्वात पवित्र अर्पण म्हणजे पाणी, याने मन शुद्ध होते. दुसरं म्हणजे दूध. थंडावा आणि शांततेचे प्रतीक हे म्हणजे दूध. मनाचा क्रोध कमी होण्यासाठी दुधाने अभिषेक करावा. तिसरं म्हणजे बेलपत्र. तीन पाने म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे प्रतीक असलेले, पण हे बेलपत्र उलटे अर्पण करू नये. चौथं म्हणजे धतुरा. महादेवांना अत्यंत प्रिय असे म्हणजे धतुरा. पाचवं म्हणजे भस्म. जीवन क्षणभंगूर आहे याची आठवण म्हणजेच भस्म. सहावं म्हणजे मध. मधाने गोडवा आणि समृद्धी वाढते, त्यामुळे घरामध्ये आर्थिक चणचण असेल तर मधाने अभिषेक नक्की करावा. पण या अर्पणामागील रहस्य फार कमी लोकांना माहीत आहे. तर पाहूयात आपण काय अर्पण करू नये ते. पहिलं म्हणजे हळद, दुसरं म्हणजे कुंकू, तिसरं म्हणजे तुळशीपत्र आणि चौथं म्हणजे केतकीचे फूल. केतकीचे फूल का अर्पण करू नये याची कथा माऊलींनो शिवमहापुराणामध्ये आहे. थोड्या दिवसात आपण शिवमहापुराण हे पुस्तक देखील वाचायला घेणार आहोत. यामध्ये महत्त्वाचं म्हणजे योग्य पद्धत. ही पूजा अर्चा करण्याचे योग्य पद्धत कोणती पाहूयात आपण. स्नान करून स्वच्छ कपडे घालावे. उत्तर किंवा पूर्व दिशेला तोंड करून बसावे. प्रथम पाणी, नंतर दूध घालावे. त्यानंतर ओम नमः शिवाय हा मंत्र जपावा. जर तुम्ही ही पद्धत मनापासून केली तर भगवान शिव नक्की प्रसन्न होतात. माऊलींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा.